Pune Lok Sabha मतदारसंघाची निवडणूक म्हणजे murlidhar mohol विरुद्ध रवींद्र धंगेकर अशी आहे. या लढतीला एक दुसरा कंगोरा जो आहे तो इतर जे दोन उमेदवार आहेत त्या उमेदवारांना मिळणारी मतं हेच मताधिक्य असणार का? girish bapaटांनंतर तितका तोलामोलाचा नेता हा भाजपला देता आला नाही, काय नेमकी कारण आहेत? आपल्याबरोबर pune श्रमिक patrakar sanghaचे अध्यक्ष pandurang sandbhor आहेत आणि आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत की नेमकं पुणेकरांच्या मनात चाललंय तरी काय. सांडभोरजी, आपलं सगळ्यात पहिल्यांदा स्वागत. पुण्यातली जी निवडणूक आहे ती निवडणूक जर आपण पाहिलं तर murlidhar mohol विरुद्ध रवींद्र धंगेकर अशी होती. एक मेरिटमध्ये येणारा विद्यार्थी आणि दुसरा जेमतेम पास होईल असा विद्यार्थी, अशा या दोन रिपोर्ट कार्डमध्ये अडकलेली ही निवडणूक आता अशा टप्प्यावर आलेली आहे की कोणी मेरिटला येऊ शकतं आणि कोणी कोणाला खालच्या वर्गात ढकलू शकतं. अशा पद्धतीची निवडणूक कशामुळे कठीण झाली?
सर, तुम्ही आता सुरुवातीलाच म्हटले की दोन विद्यार्थ्यांचं उदाहरण दिलं, एक हुशार विद्यार्थी आणि एक थोडासा हे, मी म्हणन दोन्ही विद्यार्थी हुशार होती. शाळेत एखादा विद्यार्थी अभ्यासात हुशार असतो आणि एखादा विद्यार्थी प्रॅक्टिकली हुशार असतो की जो सर्व काही हे करू शकतो. हे दोन्ही उमेदवारांच्या बाबतीत फक्त एकच फरक होता की एका उमेदवाराचा पक्ष हा खूप स्ट्रॉंग होता आणि एका उमेदवाराचा पक्ष म्हणजे थोडक्यात काँग्रेस हा कमकुवत आणि भाजप हा अत्यंत स्ट्रॉंग अशी ही लढत होती. सुरुवातीच्या टप्प्यात ती एकतर्फी वाटत होती, कारण या शहरात भाजपचे 100 नगरसेवक, 5 म्हणजे 6च्या 6 महायुतीचे आमदार, राज्यसभेचे खासदार ही सर्व एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस पक्ष की ज्यांचे 9 फक्त नगरसेवक आणि बाकी कुचकामी यंत्रणा. आता मात्र ह्या अगदी मतदानाच्या 2 दिवशी अशा पद्धतीचे चित्र झाले की ही निवडणूक अतिशय अटीतटीची झाली आहे. याला वेगवेगळी कारणं पण आहेत. रवींद्र धंगेकर यांनी ज्या पद्धतीचा नेरेटिव्ह सेट केलाय वेगवेगळ्या माध्यमातून, तर त्यामुळं लोकांच्या मनात आता किंवा जाहीरपणे लोक धंगेकरांचं नाव घेऊ लागलेत. पण एक आहे, हे पण इथं मुद्दा प्रभावीपणे मांडला पाहिजे की भाजपचा मतदार नेहमी सायलेंट राहिलेला आहे, तो प्रतिक्रिया व्यक्त करत नाही आणि महाविकास आघाडी किंवा जो धंगेकर काँग्रेसला मानणारा वर्ग आहे तो सोशल मीडियावर किंवा इतर माध्यमात व्यक्त होतो. त्यामुळे आता जरी चुरशीची लढत असेल तरी असं कोणाचंच पारडं जड आहे किंवा कोणाची बाजू कमी असं म्हणता येणार नाही.
इथे girish bapat यांचं निधन झालं. 2019ला girish bapat निवडून आले, त्यावेळेला 3.25 लाख मतांचं मताधिक्य होतं त्यांच्याकडे. आता 3.25 लाख सोडा, त्याच्या 10-15% मताधिक्य असेल असं एक वातावरण बनवलं जातंय. तर हे वातावरण कोण बनवतोय? सोशल मीडिया बनवतोय? इतकं नैराश्य पुणेकरांमध्ये आहे की ब्राह्मण उमेदवार नाहीयेत म्हणून पेठ्यांमधले जे मतदार आहेत ते आपल्या घरातून बाहेर पडणार नाहीत. काय नेमकं घडलंय?
सर, या विषयाला किंवा याला अनेक कारणं कारणीभूत आहे. आपण 2019चं गिरीश बापटांचं उदाहरण देतो, ते 3.25 लाख मतांनी विजयी झाले होते. पण त्यानंतर अवघ्या 5 महिन्यात ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या होत्या, pune शहरात विधानसभेच्या 8 मतदारसंघ आहेत, त्याच्यातल्या 2 जागा भाजपला गमवायला लागल्या होत्या आणि 2 जागांवर अवघ्या 2 ते 2.5 हजार मताधिक्याने इथले भाजपचे उमेदवार विजयी झाले होते. म्हणजे परिस्थिती 5 महिन्यात किती बदलली होती हे चित्र आपल्याला दिसतं. गेल्या 5 वर्षात तर पुलाखालून खूप पाणी गेलंय. म्हणजे राज्यातली तोडाफोडीचं राजकारण असेल, भाजप 10 वर्ष सत्तेत आहे त्यांच्याविषयी झालेली अँटी इन्कम्बन्सी असेल, पक्ष फोडाफोडीचं जे आपण परत रिपीट का बोलतो की जे एक सहानुभूतीची भावना उद्धव ठाकरे असतील किंवा sharad pawar आंना मिळालेली आहे, त्याच्यामुळे वातावरण बदलले. मध्यंतरी आपण कसब्याची पोटनिवडणूक हा सगळ्यांचा परिपाक होता असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुम्ही एक बोलले की गिरीश बापटांच्या निधनानंतर ब्राह्मण समाजाचं प्रतिनिधित्व हरवलं का काय, अशा पद्धतीची एक भावना आपल्याला पाहायला मिळत होती आणि त्याचं प्रतिबिंब कसबा विधानसभेच्या निवडणुकीत उमटलं होतं आणि तो खरा मोठा धोका भाजपला होईल अशी एक पद्धतीचं वातावरण होतं. म्हणूनच राज्यसभेच्या निवडणुकीत अत्यंत म्हणजे कुणालाही हे अशी शक्यता वाटत नव्हती किंवा कुणा चर्चेत नाव नसताना मेधा कुलकर्णीचं अचानक नाव आलं आणि त्या राज्यसभेवर गेल्यावर मला वाटतं ब्राह्मण समाजाची नाराजी दूर करण्याचा हा प्रयत्न होता, तो कितपत झालाय तो ह्या निकालात दिसेल. म्हणजे आपल्याला प्रामुख्याने ब्राह्मण बहुल भाग कोथरूड असेल किंवा कसबा असेल या भागातलं मतदानावर ते दिसून येईल.
आता इथे तुमच्या pune श्रमिक patrakar sangh ामध्ये devendra fadnavis आले होते आणि त्यांनी आज त्यांच्या प्रचार सभांचं शतक पुण्यामध्ये झळकावलंय. त्यावेळेला त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता की तुम्हाला ग्रामीण भागामध्ये मराठा समाजाचा विलन म्हणून तुम्हाला प्रेझेंट केलं जाते किंवा तुम्हाला बोलवलं जाते, तर ती जी आपली खलनायिका भूमिका आहे त्यातून बाहेर येण्यासाठी त्यांनी murlidhar mohol यांना इथून उमेदवारी दिली आहे की ते पुण्यातले त्यांचे राजकीय हनुमान आहेत म्हणून त्यांना उमेदवारी दिली आहे? काय झालंय नेमकं?
ही वस्तुस्थिती आहे की मराठा आरक्षणाच्या बाबतीत आपण बघतो की devendra fadnavis यांना सातत्याने खलनायक बनवण्याचा प्रयत्न केला. त्यामागची वस्तुस्थिती पण त्यांनी आता आपल्या समोरच मांडलेली की मराठा आरक्षणासाठी त्यांनी प्रयत्न केले, पण जाणून बुजून एका वर्गाने किंवा एका पॉलिटिकल पार्टीने किंवा त्यांच्या राजकीय विरोधकांनी त्यांना त्याच्याबद्दल खलनायक बनवण्याचा प्रयत्न केला. पण एक गोष्ट याच्यात जाणवती की ज्यावेळेस जरांगे पाटलांचं उपोषण सुरू होतं आणि जरांगे पाटलांनी थोडीशी त्यांची जीभ घसरली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, त्यांनी काही टीका केली आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस विशेष अधिवेशन बोलवलं होतं तर विशेष अधिवेशनात जरांगे पाटलांची चौकशी करण्यासाठी SIT नेमली गेली. तो मला वाटतं तो मराठा समाजाला कुठेतरी दुखवणारी भावना होती की तुमच्या विरुद्ध वक्तव्य केलं म्हणून थेट तुम्ही SIT लावताय आणि अशा पद्धतीचा एक नेरेटिव्ह सेट झालाय की आता devendra fadnavis हे मराठा आरक्षणाचे आहे. आता त्याचा परिपाक म्हणजे हा इथला उमेदवार मराठा समाजाचा देऊन devendra fadnavis यांनी असं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे का, या प्रश्नाचं उत्तर मला वाटतं नाही. कारण पुण्यातले जे काही इच्छुक उमेदवार होते त्यातला सर्वाधिक स्ट्रॉंग उमेदवार, मातब्बर उमेदवार हे murlidhar mohol होते. आज आपण जी फाईट बघायला मिळते, murlidhar mohol नसेल तर दुसरा उमेदवाराचा मला वाटतं मतदानाच्या आधी किंवा निकालाच्या आधीच पराभव झाला असता. मुरली मोहोळ तेवढे कॅपेबल होते म्हणूनच त्यांचा उमेदवार म्हणून विचार केला हे निश्चित आहे, खरं आहे.
इतर जे दोन उमेदवार आहेत, एक म्हणजे वसंत मोरे आणि दुसरे वंचितचे, म्हणजे वसंत मोरे यांची उमेदवारी आणि इतर दोन उमेदवारांचा जर आपण विचार केला तर ते दोन उमेदवार, त्यांना मिळणारी मतं आणि मोहोळ आणि धंगेकर यांच्या या सगळ्या गोळाबेरीजकडे ज्या वेळेला आपण बघतोय तर इलेक्ट्रोल कन्सेप्ट म्हणून बघताना, निवडणूक प्रक्रियेची एक सारणी म्हणून बघताना कशी वाटते ही निवडणूक?
मला वाटतं चार उमेदवार प्रमुख धरू आपण, भाजप, काँग्रेस, MIM आणि वंचित. तर प्रमुख दोन उमेदवारांमध्ये लढत आहे आणि उरलेल्या दोन उमेदवारांची भूमिका फार महत्वाची आहे. पण ही जे दोन्ही उमेदवार आहेत ते काँग्रेसला डॅमेज करणार आहे. आपण गेल्या 19चा पण दाखला घेतला, प्रामुख्याने विधानसभा निवडणुकीत वंचितने अनेक जागांवर काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार पराभूत केले होते. आता सुद्धा पुण्यात वंचित असेल किंवा MIM असेल, हे किती मतं घेतात यावर काँग्रेसचं किंवा रवींद्र धंगेकरांचं भवितव्य ठरेल. पण एक आहे, 2019च्या तुलनेत एवढी परिस्थिती वंचित किंवा MIMच्या बाजूने दिसत नाही. वंचितच्या उमेदवाराच्या उमेदवारीविषयी साशंकता मुस्लिम समाजातूनच व्यक्त केली जाते. म्हणून हे जाहीरपणे काल राज ठाकरेंनी सांगितलं किंवा आता devendra fadnavisaंनी कबुली दिली की मौलाना असतील किंवा त्या मुस्लिम समाजातले त्यांचे जे कोणी प्रमुख असतील ते आता जाहीरपणे असं सांगतात की आपल्याला काँग्रेसला मतदान करायचे, कारण MIM म्हणजे ही मतांची विभागणी किंवा ज्यांना आपण B team म्हणतो याची शंका किंवा काहीतरी त्यांनाच जाणवत असेल, त्यामुळे त्यांनी अशा पद्धतीचे केले. राहिला प्रश्न वंचितचा, वंचितल्या गत विधानसभा लोकसभा निवडणुकीत 64,000 मतं मिळाली होती, अगदी अननोन उमेदवार होता. आता मात्र वसंत मोरे परिचित आहे, सोशल मीडियातले हिरो आहेत, नगरसेवक म्हणून काम केले, तर शिवाय मराठा आहेत, म्हणजे आंबेडकरी समाज हा वंचितच्या मागे असतो, पण इथं वंचितने मराठा उमेदवार दिलाय, ते किती मतं घेतात ही उत्सुकतेच आहे. ते जेवढे काही मतं घेतील त्याचा मोठा फटका पहिला काँग्रेसला बसणार आहे. दुसरा फटका ते मराठा म्हणून जर मराठा समाजाची जी आपण मगाशी मांडणी केली की मराठा समाज devendra fadnavisaंवर किंवा भाजपवर नाराज आहे, तो काही प्रमाणात वसंत मोरेंच्याही पारड्यात मतं टाकू शकतो. त्यामुळे वसंत मोरेचा फटका दोन्ही पक्षांना काही प्रमाणात बसेल.
माझा शेवटचा प्रश्न, चंद्रकांत दादा पाटलांनी मागच्या वेळेला जो काय बडबोलेपणा केला होता आणि who is Dhangekar असं म्हटलं होतं, आत्ता पुणेकरांना who is Dhangekar सांगायची वेळ आहे?
निश्चितपणे नाही. आपण सोशल मीडियाचा ट्रेंड बघा किंवा काही बघा, कॉमन मॅन म्हणतो की धंगेकर, कारण त्यांना धंगेकरांचे नाव परिचित आहे, लोकांना धंगेकर आपलेसे वाटतात. आता एक कालचं एक उदाहरण सांगतो की काल वैकुंठ स्मशानभूमीत काम करणाऱ्या एका कामगाराची प्रतिक्रिया होती की ज्यावेळेस कोविड चालला होता त्यावेळेस रवींद्र भाऊ धंगेकर आमच्याबरोबर बॉडी उचलायला होते, कार्यकर्ता म्हणून आपलेपणा म्हणून त्यांना त्यांच्याविषयी आहे. पण आता दुसऱ्या बाजूने विचार केला की त्यावेळेस murlidhar mohol हे पुण्याचे महापौर होते. आता महापौरांनी जाऊन काय बॉडी उचलावी असं अपेक्षित नाही. एवढं pune असेल किंवा आपलं सर्वच ठिकाणी संकट होतं, तर सर्व शहराला दिलासा देण्याचं नियोजन करणं, आरोग्य व्यवस्था उभारणं हे त्यांचं काम होतं. आणि त्यावेळेस मोहोळांनी त्याच पद्धतीने काम केलं होतं, सक्सेस केलं होतं. त्यांचं कोरोनातलं काम खरोखर कौतुकास्पद ठरलं होतं. दोन्ही उमेदवार तुल्यबळ आहे, कामाचे आहेत का तर 100% आहेत. शेवटी आता मतदार काय डोळ्यासमोर पाहतो याच्यावरच त्यांचं दोघांचे भवितव्य ठरेल.
भाजपचा सगळ्यात मोठा नेता असलेल्या devendra fadnavis यांनी मराठा समाजाचा रोष काही ना काही कारणामुळे ओढवून घेतलेला आहे. पण तेच फडणवीस इथे पुण्यात येऊन मात्र पेट्या पेट्यांमधल्या मतदार याद्यांवर आणि इथल्या एकूणच मतदानाच्या प्रक्रियेवर अगदी डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवून आहेत. याचं कारण असं आहे, murlidhar mohol यांनी विजयी व्हावं ही देवेंद्र फडणवीसांची गरज इतक्यासाठीच आहे की त्यांच्यावर बसलेला मराठा समाज विरोधकाचा जो ठपका आहे तो दूर करण्याची एक उत्तम संधी त्यांना या निमित्ताने आलेली आहे. पण दुसऱ्या बाजूला हु इज धंगेकर या प्रश्नाचं उत्तर जर पुणेकरांनी शोधलं तर मात्र भाजपला पुढची 5 वर्ष गहन विचारात मंथन करावं लागेल अशी पुण्यातली परिस्थिती आहे. कॅमेरामन शिवा कुरीरसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, pune.